तर नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि गेली गेली बरेच दिवस झालं ब्लॉग काही येत नव्हते, कारण की त्याचं असं झालं की मी गावाकडे गेली होती बरेच दिवस. श्रावणीला पण स्कूलच्या सुट्ट्या वगैरे होत्या, दिवाळीच्या व्हॅकेशन्स वगैरे होते त्यांची, आणि बरेच दिवस मग आम्ही गावाकडे राहिलो, मी आणि श्रावणी. सर येत होते जात होते. आणि त्यानंतर मग आम्ही वापस नागपूरला आलो. आता इथं येऊन ही बरेच दिवस झाले, पण त्यानंतर श्रावणीचा सर्दी खोकला वगैरे चालूच आहे. आणि ते ते झालं की लगेच माझी पण तब्येत बरी नव्हती, मला सुद्धा सर्दी ताप खोकला हे झालंच होतं. त्यामुळं मग ब्लॉग काही शूट करणं झालंच नाही मला खरं म्हटलं तर. पण मी गावाकडचे ब्लॉग तुमच्यासोबत थोडेफार शेअर केले, म्हणजे ब्लॉग शूट केलाच नाही आहे, तुम्हाला दाखवलेलंही नाही आहे. तर म्हटलं चला आता आता माझी तब्येत वगैरे पण बरी आहे, थोडाफार आवाज चेंज झालेला आहे, तर आता तुम्ही इग्नोर करा थोडंसं आणि समजून घ्या. तर चला म्हटलं आता आजपासून तुम्हाला नेहमी म्हणजे डेली ब्लॉग्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर सध्या चालू आहे श्रावणीच्या स्कूलमध्ये गॅदरिंग होणार आहे आणि त्यानिमित्तानं ॲक्च्युली उद्याच आहे. आणि तिची छान तयारी वगैरे सुद्धा तिनं खूप केली आहे, रोज खूप प्रॅक्टिस करते, घरी आल्यानंतर सुद्धा आम्हाला रोज करून दाखवते की हे बघा असं आहे तसं आहे. तर आज तिचं कॉस्ट्युम वगैरे पण मिळालंय, बाकीची ज्वेलरी वगैरे तिला उद्या मिळणार आहे स्कूलमधूनच. आणि तर त्यासाठी तिच्यासाठी काहीतरी साहित्य वगैरे, मुलींचं म्हटलं की थोडंसं जास्तच असतं काही ना काही, तर मेकअप वगैरे तर आलाच. तर त्यासाठी मेकअपचं काही साहित्य मी आणायला गेले होते मार्केटमध्ये, आणि काय काय साहित्य आणले ते तुम्हाला दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते काय काय आणलंय ते. तर हे बघू शकता, हे आहे गंगावन, आम्ही तर गंगावन म्हणतो याला, हे बघा. तर हे आणलंय कारण की श्रावणीचे केस आहेत छोटे आणि तिला खूप लांब केसांची इच्छा आहे, तिची इच्छा आहे की लांब लांब वेणी व्हायला पाहिजे, त्यामुळं मग आम्ही हे आणलंय. आता उद्या ट्राय करू, ॲक्च्युली फर्स्ट टाइमच हे ती ट्राय करणार आहे, तर बघू आता उद्या वेणी तिची कशी दिसते ते, आणि तुम्हालाही नक्कीच दाखवेन कशी झाली ते. तर ते एक आणलंय. बाकी हे आणलंय मी फाउंडेशन, तर ती आता तिला उद्या फर्स्ट टाइम ती यूज करणार आहे. नंतर आणली आहे मी इथं बीबी क्रीम आणली आहे, पॉन्ड्सची आणली आहे. बाकी ब्युटी ब्लेंडर आणलाय. ॲक्च्युली या वस्तू मी अगोदर यूज केल्याच नव्हत्या मेकअपच्या, म्हणजे थोडंफार मी कॉम्पॅक्ट पावडर वगैरे यूज करते, पण या नाही. तर आय शॅडो वगैरे हे पण आणलंय. बाकी काही नाही, तिला क्लिप्स वगैरे आणल्या ज्या की बेसिक गोष्टी लागतातच मेकअपमध्ये म्हटलं की. मग या सर्व गोष्टी आता आम्ही हे सर्व साहित्य आता आम्ही घेऊन आलोय मार्केटमधून. आणि आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा, तर आता स्वयंपाकाची वगैरे पण तयारी करायची आहे. तर चला भेटू आता थोड्याच वेळाने.